हायेस्ट गेला.
आज एक नंबर गेलं.
हो. आणि
आता जागेवर तर म्हणतात व्यापारी मंदी खूप झाली, तुम्हाला मार्केटमध्ये मंदी जाणवती का?
अहो एक मिनिट, जागा मागितलेला मला माल होता, त्यांच्याशी बोलायचं का तुम्हाला? एक मिनिट यांच्याशी बोला, एक मिनिट तुम्ही बोला.
हा, द्या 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 द्या.
शेठ आहे.
हा, नमस्कार शेठ.
नमस्कार नमस्कार.
आज आणला माल मी पाठीमागचा राहिला.
हा हा, काय नाव?
शेळगाववरून बोलतोय, ननवरे. सचिन लक्ष्मण ननवरे.
बर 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 बर. जागेवर मागितला होता तर जागेवरच्या रेटमध्ये इथं काय तुम्हाला वाटलं?
लय फरक पडला राव.
हा,
जागेवर गोटी गोटी आपल्या 17 गेली, 117.
आणि जागेवर काय मागितला होता?
110 रुपयाने.
110 रुपयांनी जागेवर मागितला आणि 170 रुपयांनी गेला.
हा, गोटी गेली त्याच्यावरची मग.
गुटी गेली.
हा, मध्यम साईज गेली 135 रुपये.
मग वर 135 आणि टॉपला काय गेलं वरती?
हा, टॉप 150 रुपये गेला.
150. मग ॲव्हरेज काय पडलं तुम्हाला?
125 पडलं.
125 रुपये ॲव्हरेज पडलं, जे 110 मागितलं होतं.
हा, 110 ने मागितलं ते बी नेणार सुपर माल नेणार काढून मागचा तर होणार मग.
110 मध्ये त्यांनी माल रिजेक्शन केला असता, किती टक्के रिजेक्शन केला असता?
तरी ते 25% केलं असतं की.
25-30% रिजेक्शन केला असता,
टक्के 75% त्यांनी नेला असता त्यांनी.
75% नेला असता. म्हणजे 110चं 90-95 रुपयावर ॲव्हरेज पडलं असतं.
हा, 90 न पडलं असतं आपल्याला, 90 95.
जर 90 रुपये ॲव्हरेज पडलं असतं आणि आज तुम्हाला 125 रुपये सरसकट पडलेली आहे,
म्हणजे आपल्याला 35 रुपये किलो मागं वाढलं.
35 रुपये वाढ झाली. आणि आज सगळीकडे 4-5 दिवस झाले सगळीकडनं मला फोन आहे की बाजार मंदी झाली का, मंदी झाले काय.
हा.
आज मला सांगा, 35 रुपये मार्केटला येऊन जर वाढतात, कॅरेटला 700 रुपये वाढतात, एक पिकअप आली तर 70,000 रुपये वाढतात.
हा, बरोबर आहे की.
मग अशा परिस्थितीमध्ये 2 दिवस हे निघून जातील पावसाचे, त्यानंतर करंटच येणार आहे.
हा.
हे मी वारंवार सांगतो शेतकऱ्यांना, पण अजूनही शेतकरी घाबरतायत की कर्नाटकला माल वाढलेला आहे, तिथं शेतकरी व्यापारी गेल्यात, कर्नाटकला वाढला नाही काय नाही. आता आपल्याला ती वाघीण बोळीत सापडलेली आहे, असा प्रकार आपल्याला हे करतायत काय.
हा, तुमचं काल मी ते व्हिडिओ बघूनच मी माल तोडला नंतर 10 वाजता 4:30 तोडला.
मग मला सांगा, फायदा झाला ना तुमचा?
फायदा झाला, फायदा.
हा, मग आज मला सगळीकडे
हार्वेस्टिंग केलता बघा, मागल्या 15-6 महिन्यापूर्वी केलता, 164 रुपये जागेवर दिलता.
हा हा
आणि ते राहिलेला माग माल होता ते कच्चा होता, त्याचा लाल झालाय म्हणलं मग तोडला काल मी.
बर बर बर.
मग ते आपण हार्वेस्टिंग ते केलं 164 रुपयांनी.
हा,
ते तर मला वाटतं मी देऊन फसलो असं वाटतंय मला.
हे मार्केटला आल्यावर शेवट कळत नाही ना आपल्याला.
हा, बरोबर आहे तुमचं. तिथे कालचं मी व्हिडिओ बघितलं, तुम्ही मार्केटला या म्हणलं, मोकळं का व्हायला पण या म्हणलं.
हा
मी काल म्हणलं 25 कॅरेट काढायचं आणि जायचं म्हणलं, जरा करून आलो मी काल.
हा, मग हे बा की मी आजपर्यंत शेतकरी हितात,
मग माझा फायदा झाला पण आलो ते.
आज तुम्हाला सांगतो, पावसात माल भिजलेले असताना ही परिस्थिती, वातावरण महाराष्ट्रात सगळीकडे कोरडं झालं,
हो. हा, मग लय तेजीत राहणार.
तेजीत राहणार आहे. म्हणजे आज तुम्ही मार्केटिंग करताना हे अनुभव देताय ना, अजून जाग्यावर शेतकरी गिरायकाची वाट बघत बसलाय आणि गिरायक फोटो टाकलं तरी म्हणतो की नाही नाही आता बाजारला मंदी झाली, मग अजून घाबरतोय.
हा.
अहो काल मी सकाळी एक व्यापारी बोललेला, तो म्हणला लय ती झाली मंदी झाली म्हणला, त्याचा का 70 रुपयाने शेवट 80 केलं.
हम्म.
म्हणलं नाही चल म्हणलं मी तोडतो म्हणलं माल.
हा.
मग तिला
हॅलो. <clears throat> हॅलो.
आणि ती 164 रुपयाने दिलता का नाही, ती 100% मला कमीत कमी 200 रुपयाने मला सरासरी पडले असते इथं.
मग मला हे सांगा, तुम्ही आम 7 महिने पिकवताय, तुम्हाला 7 तासच घालवायच्यात मार्केट पर्यंत येऊन रिटर्न जायला.
हा हा, हे आपण येत नाही हो, भेटूया आपण याला काय होतंय, खर्च खर्च करतोय असं होतंय.
<clears throat> मग मी तेच सांगतो ना की मी एवढं तळमळीने सांगतोय की मी माझ्या फायद्यासाठी कधीच कुणाला बोलावलेलं नाही.
हा, खर्चाला भेटतोय आपण. हम्म. हा नाहीच की नाहीच की तुम्ही आता शेवगावला त्या टायमाला मी म्हणजे तुमचा शब्द ते ऐकलं ते मी हे केलं, पक्क मान घेतलं मला आपण मार्केटच करायचं.
हा. हा, मग आता तुम्ही शेळगावला मी आलो म्हणून तुम्हाला एक धाडस तयार झालं.
हा धाडस तयार झालं मला.
आता हे मी प्रत्येक गावात तर पोहोचणार नाही, पण माझा आवाज तर महाराष्ट्रात पोहोचतोय.
हो पोचतोय अगदी नक्की नक्की.
हा, मग त्याच्यात शेतकऱ्यांनी धाडस तयार केलं पाहिजे. आणि एक लक्षात घ्या, मी व्यापारी नक्की असेल, पण पहिल्यांदा शेतकऱ्याचा मुलगा आहे.
हा हा बरोबर, अगदी बरोबर आहे.
शेतकऱ्याची दुःख जाणणारा कुठंतरी या कुटुंबातला माणूस आहे. तुम्ही पण सुद्धा कुठंतरी आमच्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा मोकळा अगोदर या, ही मी सांगत असतो नेहमी.
हो हो तुम्ही सांगता तसं मग 100% लोकांनी शेतकऱ्यांनी काय मी तर म्हणतो मार्केटच करावं.
हो. करावं, पण हे आता कोणी सांगावं, मी जर म्हणलं मार्केटला आणा तर हे झाला माझा फायदा.
हा हा असं त्यांना वाटतं की बाबा ही शेट काय म्हणतात ते आपलं त्यांचा फायदा व्हावा असं म्हणून ती बोलतात ते.
हा, पण तरी मी हा.
पण हित हित आल्याशिवाय ते कळत नाही माणसाला. ते आपण म्हणतो का नाही मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसं हे कंडिशन आहे इथं बघा.
हा, तो आज हा. हा बघा, आज म्हणजे आज शुक्रवार आहे, आज तारीख किती आहे?
<laughs> हा 27/9 9/2024.
27. हा, 27/9. 21 तारखेला पाऊस सांगितलेला होता. 21 तारखेच्या अगोदरच रेट ढासळले ढासळले, शेतकरी व्यापाऱ्यांनी कांगवा केला. पण आज 6 दिवस झाले पावसात सुद्धा रेट पडलेले नाहीयेत.
हो बरोबर आहे की. नाही रेट नाही पडले, माल बघून रेट आहे ते चांगलं.
हो, आज 300-350 रुपयापर्यंत विक्री झाली मला.
हो झाली की 300 350 झाली की.
330 रुपयापर्यंत आज माल विकला गेलेला आहे. आणि हेच जर आज पुण्यात बघा, पाऊस 2 दिवस एवढा होता की घरातून माणूस बाहेर पडू शकत नव्हतं.
हा हो अगदी नाहीच की बरोबर की.
आणि अशा परिस्थितीत सुद्धा जर हे रेट आहेत तर याचा अर्थ माल शॉर्टेज आहेत.
हा हा आहेच शॉर्टेज. आता इथं आपलं आवक कमी आहे ना पुण्यामध्ये सुद्धा.
हा.
आज बघितलं लय आवक कमी आहे.
कमीच आहे, कुठंच महाराष्ट्रात आवक नाहीये.
नाही ना आवक नाही, आवक कमी आहे.
आणि आता माल भिजलेले पोचत नाहीयेत तरी व्यापारी सावध घेतोय. पण ज्यावेळेस सुकलेला माल असेल त्यावेळेस हक्काने तो किती बी भरून माल पाठवू शकतो.
हम्म. हो हो बरोबर आहे की.
हो.
पाऊस झाला की व्यापारी फिरकत सुद्धा नाही, पाऊस नसला की बघा व्यापारी लाईन लागते व्यापाऱ्यांची.
2 दिवसात लाईन लागणार आहे आता, 2 दिवसात. माझा शब्द खोटा ठरणार नाही.
हा बरोबर आहे. पण पाऊस असला का नाही ते म्हणतात मंदी मंदी असं करतात.
हम्म.
आणि आपण घाबरून जातो.
हो, घाबरतो, 100% घाबरतो राव.
आता तिथं तुमच्या
मी तोडस तोड भरोस घाबरत होतो. म्हणलं काय होतंय काय नाही, काय होतंय काय नाही.
हा
जेव्हा इथं इकलं तेव्हाच मग जीवात जीव आला. <laughs>
हा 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 हा
नाही, लय भारी झालं, म्हणजे 100% फायदा झाला माझा.
100% फायदा झाला ना?
हा, 100% फायदा झाला माझा.
आता तुमच्यासारखी जी घाबरलेली लोक आहेत
हा, नाही, मी मार्गदर्शन करणार की राव.
त्यांच्यासाठी. हा
पुढल्या वर्षी मार्गदर्शन 100% करणार. ह्या वर्षी काय लोकांच्या बागा म्हणजे सगळ्या हार्वेस्टिंग झालते, पण नंतर पुढल्या वर्षी 100% आपण मार्गदर्शन करू.
हा. नाही नाही, तुम्ही आता हा कॉल मी हे केलाय, रेकॉर्ड केलेला आहे. आता हे सोडणार आहे की आज लोकांच्या मनात जी भीती आहे, तर आता जे ऐकतील त्यांच्यासाठी, जे ऐकतायत त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
हा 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 हा, बरोबर. मी सांगणार 100% म्हणजे मार्केटला माल 100% आणा आता.
मी तर म्हणतोय मला आणू नका मी तर मग हा, मी तर माझा तर शब्द आहे की बाबा तुम्ही आणू नका, मोकळे या.
जाग्यावर जाग्यावर देऊन काय होत. बोला की.
आलं लक्षात? आणि तुम्ही सांगताय
मोकळा या किंवा नंतर मग मला घेऊन थोडाफार मला ना चालतंय, थोडंफार 25-25 कॅरेट काढलं ना तरी परवडतंय आपल्याला. आलं ती एक बी ना कळतंय बी, अनुभव येतो या मोकळं येण्यापेक्षा.
हो. हम्म. मी आता सगळ्यांना सांगतो की 50 कॅरेट तरी आणा, 2 लाईनी खाली करा आणि मग सौदा करा.
आहे का नाही? हा, अगदी बरोबर आहे. आधी अनुभव घ्या नंतर सौदा करा.
हो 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 हो.
असं करायचं.
चालतंय. हे तुमच्यासारखी सगळी परिस्थिती प्रत्येक घराघरात झालेली आहे. निम्मे लोकांचं मन झालंय K D Choudhary YouTube channel पाहून मार्केट करावं.
हा.
घरातल्या निम्म्या लोकांचं म्हणणं आहे काय खरंय, जर एखाद्या वेळेस तिथे गेलो फसलो तर आहे हे घ्या.
नाही. अहो, तसंच झालं. आमच्या घरची काय म्हणाली माहिती का, 110 रुपयाने ठरलेलं चांगलं 2000 म्हणजे 2000 किती 2200 बसत होतं कॅरेट.
हा
तुम्ही हाताने हे केलं, लात मारली त्याला.
हा, असं म्हणले ना मंडळी, म्हणली ना मंडळीला आता साडी न्या, 2-4 साड्या घेऊन जा जाताना.
हा, म्हणले म्हणले. हो. <laughs> अच्छा, फोन केलता की मला तर 2.5 कॅरेट बसलंय मला आपल्याला.
हा हा
मग म्हणले चांगलं झालं म्हणले मग.
हा, मग हेच सांगतो, घरात नवरा बायकोचं एकमत व्हायना आणि आपला फायदा व्यापारी घेऊन जायला लागला.
हम्म. हा, अगदी बरोबर आहे.
त्यामुळं हे प्रत्येक घरातली आज सिच्युएशन आहे, काही अडचण नाही.
हम्म.
आता हा बऱ्यापैकी रेकॉर्ड केलेला कॉल मी आज शेतकऱ्यांना आजच्या तारखेचा शुक्रवार आहे, आज 27 तारीख आहे, मी आज हा सगळ्यांना ऐकवतो, जेणेकरून तुमच्यासारखी जी परिस्थिती प्रत्येकाच्या घरात आहे त्याच्यात कुठंतरी निर्णय व्हावा, फक्त मार्केटपर्यंत मोकळं येण्याचा निर्णय व्हावा, 50-50 कॅरेट आणण्याचा, आणि त्यातनं आपण अख्ख्या बागेचा सौदा रोखून त्याच्यामध्ये 2 पैसे आपले कसे वाढतील, अख्ख्या वर्षाचा खर्च निघणार आहे बागेचा.
चक्की बरोबर. 100% निघणार खर्च वर्षाचा.
हो.
आणि ऐका ना, आमच्या आई सुद्धा येताना म्हणली, अरे कशाला तो हाताने कुटाणा वाढवला म्हणजे, आता जायचं आला ना कुटाणा तुला, जागेवर आपलं पैसे मिळवतो चांगलं, पण तो हाताने कुटाणा केला.
<laughs>
म्हणलं <laughs> हो जातो की.
आईला पण साडी घेऊन जा, आईला पण साडी घेऊन जा. <chuckles>
म्हणलं काय असेल ते म्हणलं बघू आता, थोडंफार हातपाय आल्याशिवाय म्हणलं काय आपल्याला कळत नाही ना, घरी बसून नाही आपल्याला समजत म्हणलं सगळंच.
हा हा
जरा बाहेर पडल्याशिवाय बी म्हणलं आपला अनुभव येणार नाही.
हा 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 हा.
तिला केलता फोन बरं का, पण तिचा फोन लागला नाही.
हा हा, आईला सांगा फोन करून.
आईला सांगत होतो.
हो, आईला सांगा.
हा, सांगतो की आईला इथं.
आणि आईला सांगा मार्केटमध्ये तुमचा लेक आहे, काळजी घ्यायला मालाची.
चालतंय.
हा, कुणाचा भाव आहे, कुणाचा लेक आहे, पण शेतकऱ्याचा मुलगा आहे, विसरू नका कुणी पण.
हॅलो. हो नाही सर, पण ते आपल्याला ते डाळिंब रोप लावायचं मग हे चालतंय का मग? Sharad King.
हा, Range रेंज तुटते जरा.
Sharad King चालतंय का? हा, रेंज कमी आहे जरा, पाऊस येतो ना अब.
हा हा प्रवासात आहे मी, काही अडचण नाही.
बर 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 ठीक आहे.
हो हो.
आम्हाला त्याला कॉन्टॅक्ट पाहिजे त्या रोपांचं.
हा, मी देतो. मला परत थोड्या वेळाने रिंग करा, मी आता प्रवासात आहे, एक रेंज कमी जास्त झालेली आहे. मी तुम्हाला रोपाचं पण कॉन्टॅक्ट करून देतो.
बर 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 बर.
हो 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 हो.
हो.